नमस्कार, मी शिवानी लकडे, पुणे प्राईम टॉप टेन मध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांचा मोबाईल आणि व्हॉट्सॲप हॅक झाल्याप्रकरणी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. सुप्रिया सुळे यांचा मोबाईल हॅक करणाऱ्याने तब्बल चारशे डॉलरची मागणी केली आहे. यामुळे आता एकच खळबळ उडाली असून पुणे ग्रामीण पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. मराठा आरक्षण आंदोलनाच्या नावाखाली राजकारण केलं जात असल्याची टीका मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवर केली होती. या संदर्भात आमदार रोहित पवार यांना आज बारा ऑगस्टला पुण्यात पत्रकारांनी प्रश्न विचारला. त्यावर प्रतिक्रिया देताना राज ठाकरे हे आता दिल्लीचं ऐकायला लागले आहेत, असं रोहित पवार म्हणाले. यासोबतच मतविभागणी करणाऱ्या अशा नेत्यांना कुठेतरी सुपारीबाज म्हटलं जातं, असा टोलाही त्यांनी राज ठाकरे यांना लगावला. मराठा क्रांती ठोक मोर्चाकडून प्रत्येक राजकीय पक्षाच्या प्रमुखांना मराठा आरक्षणाबाबत पक्षाची भूमिका स्पष्ट करावी, या मागणीसाठी राजकीय पक्षांच्या प्रमुखांच्या घराबाहेर आंदोलनं केली जात आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या पुण्यातील मोदी बागेतील ऑफिससमोर मराठा क्रांती ठोक मोर्चाचे समन्वयक रमेश केरे पाटील यांनी जवाब दो आंदोलन केले. यानंतर केरे पाटील यांनी शरद पवार यांची निवासस्थानी भेटही घेतली. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं अशी पवार यांची भूमिका आहे का, हे पवारांनी स्पष्ट करावं, अशी मागणी केरे पाटील यांनी केली. पुण्यात ऑल इंडिया स्टेशन मास्टर असोसिएशनने मंडल रेल प्रबंधक कार्यालय येथे आज बारा ऑगस्टला आंदोलन केले. All India station master association Pune मंडळ यांच्यामार्फत रेल्वे प्रशासन यांना मागण्या पूर्ण कराव्यात यासाठी निवेदन दिले होते. तरी पण मागण्या पूर्ण होत नसल्याने संघटनेने मंडल रेल प्रबंधक कार्यालय येथे आंदोलन केले. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर सिमेंटच्या ट्रकला ओव्हरटेक करून पुढे जात असताना टेम्पोने पाठीमागून ट्रकला दिलेल्या धडकेत टेम्पोत बसलेल्या केडगावमधील पंधरा वर्षाच्या मुलाचा जागीच मृत्यू झाला. उरुळी कांचन ग्रामपंचायत हद्दीतील तळवाडी चौकातील कांचन स्वीट समोर रविवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. वैभव माळी असे अपघातात मृत्यू झालेल्या मुलाचे नाव असून या प्रकरणी टेम्पो चालकावर उरुळी कांचन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हिंजवडीतील I T पार्कची ओळख आता खड्डा पार्क अशी बनत चालली आहे. हिंजवडीतील रस्त्यांची खड्ड्यांमुळे चाळण झाली असून वाहतूक कोंडी होऊन चालकांचे रोज हाल सुरू आहेत. अशातच चित्रपट निर्माते विवेक अग्निहोत्री यांनी रविवारी एक्सवर हिंजवडी परिसरातील रस्त्यांच्या खराब स्थितीवर प्रकाश टाकणारा व्हिडिओ शेअर केला. लोहगाव वडगाव शिंदे रस्त्यावरील आर I T महाविद्यालयाच्या आवारात बिबट्या आढळून आला आहे. आज सोमवारी सकाळी महाविद्यालयाच्या आवारात बिबट्या असल्याचे लक्षात आल्यानंतर एकच खळबळ उडाली.
या घटनेची माहिती मिळताच वन विभाग तसेच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाला असून बिबट्याचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. पुणे विमानतळावरून लखनौला बनावट तिकिटांच्या माध्यमातून प्रवास करण्याच्या तयारीत असणाऱ्या दोघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. हे दोघे बनावट तिकिटांच्या माध्यमातून इंडिगोच्या विमानाने प्रवास करण्याच्या तयारीत होते. सलीम खान आणि नसरुद्दीन खान अशी या दोघांची नावे आहेत. बनावट तिकीट घेऊन उड्डाण करण्यामागील त्यांचा हेतू नेमका काय होता याबाबत अद्याप स्पष्टता झालेली नाही. इंदापूर तालुक्यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्र असलेल्या अंदाजे एक लाख पाच हजारहून अधिक महिलांपैकी अर्ज दाखल केलेल्या शहात्तर हजार आठशे पंच्याऐंशी महिलांपैकी साठ हजार सातशे चौसष्ट महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत. त्यामुळे रक्षाबंधनाच्या पूर्वी या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे इंदापूर तालुका अध्यक्ष आमदार दत्तात्रय भरणे यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासकीय अधिकारी यांची बैठक संपन्न झाली. त्यानंतर त्यांनी ही माहिती दिली. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीचे रविवारी पुण्यात जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी रॅलीत बोलताना मुंबईतल्या बऱ्याच जणांना माज आलाय, तो माज उतरवायचे औषध मराठ्यांजवळ आहे, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. महाराष्ट्रातले जेवढे जेवढे माजलेले वळू आहेत त्यांना कात्रजचा घाट दाखवू, असंही मनोज जरांगे पाटील म्हणाले. पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.